मंत्री धनंजय मुंडे यांचं समर्थन करून फसलेले नामदेव शास्त्री आता आणखी वादात आले आहेत. भंडारा डोंगरावर नामदेव शास्त्रींचं कीर्तन आयोजित केलंय, ते रद्द करावं अशी मागणी मराठा समाजानं केली आहे. नामदेव शास्त्री यांच्या विरोधात मराठ्यांचं एकत्रीकरण दिसू लागलं आहे. येत्या 7 तारखेला नामदेव शास्त्री यांचं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. वंजारी समाजाची काशी समजल्या जाणाऱ्या भगवानगडाचे ते प्रमुख आहेत. महंत नामदेव शास्त्रींचं कीर्तन रद्द करावं अशी मागणी करण्याच्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. अविनाश परबत आपल्या सोबत आहेत. अविनाश, माझा आवाज येतोय?
हो.
अविनाश, नामदेव शास्त्रींच्या विरोधात जातीय भूमिकेतून आंदोलन होतंय का?
नक्कीच. आपण गेल्या काही दिवसांपासून बीडमधलं वातावरण पाहिलं तर अख्ख्या राज्याचं लक्ष या बीडकडे लागलेलं असताना नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे यांच्या बाबत वक्तव्य केलं होतं आणि त्यानंतर त्यांच्या बाबत रोष हा आपल्याला पाहायला मिळाला होता. आता नवीन एक समोर येणारी घटना म्हणजे देहू येथे जे Bhandara Dongar आहे ते 7 फेब्रुवारी रोजी महाराजांचं कीर्तन होणार होतं, परंतु त्या कीर्तन होऊ देऊ नये, अन्यथा जर आमचा विरोध करून जर कीर्तन ठेवलं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे असं आशयाचं पत्र.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद अविनाश या सगळ्या तपशिलाच्यासाठी.